सर्व मुलींच्या पालकांना आता तीन लाख रुपये मिळणार आहे मुलींच्या माता पित्यांसाठी मोठी धमाकेदार योजना सुरू करण्यात आली आहे आता मुलीच्या पालकांना मिळणार तीन लाख रुपये तुम्हाला एक मुलगी असेल दोन मुले असतील किंवा तीन मुली असतील तरी आता लाभ मिळणार आहे मुलीच्या पालकांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे ज्यामध्ये आता मुलीच्या पालकांना म्हणजेच आई वडिलांना तीन लाख रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे आता तुमच्या घरात म्हणजे तुम्हाला जर मुलगी असेल एक असो दोन असो तीन असो किंवा त्या पहिलीला असो दुसरीला असो तिसरीला असो किंवा अठरा वर्ष पूर्ण झालेली असू द्या कोणत्याही वयातील असू द्या त्या मुलींना आता लाभ मिळणार आहे एक मुली असो दोन मुली असो तीन मुली असो तीन लाख रुपये प्रत्येक माता पित्यांना तर मिळणार आहे राज्यातील महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या योजनेचे फॉर्म देखील कालपासून सुरू झालेले आहेत मुलींच्या माता पित्यांना मुलींच्या शिक्षणासाठी मुलींच्या पोषणासाठी तीन लाख रुपये देण्यात येणार आहे मुलींच्या वयानुसार हा लाभ वेगवेगळ्या स्वरूपात दिला जाणार आहे तुमची मुलगी आत्ता जन्मली असू द्या पहिलीमध्ये असू द्या दुसरीमध्ये असू द्या पाचवीत असू द्या किंवा अठरा वर्ष पूर्ण झालेली असू द्या पूर्ण राज्यात संपूर्ण पालकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे आता मुलींसाठी पालकांना तीन लाख रुपये देण्यात येणार आहे कालपासून अर्ज सुरू झालेत त्यामुळे आता बघा हा अर्ज कसा भरायचा नक्की काय काय कागदपत्र लागतात कारण की हा अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला बँकेमध्ये पैसे मिळणार नाही बँक खातं कोणतं लागतं असतं आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे की तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपानुसार हा अर्ज लाभ मिळत असतो त्यामुळे लक्षपूर्वक बघा आता बघू शकता हा महिला व बालविकास विभागामार्फत हा फॉर्म आहे साधारणपणे हा एक दोन तीन आणि चार म्हणजे चार पाणी हा फॉर्म आहे हा फॉर्म कुठे डाउनलोड करायचा याची लिंक देखील देण्यात येणार आहे हा प्रिंट काढून तुम्हाला जमा करायचा आता पहा या फॉर्म मध्ये काय काय गोष्टी असणार आहेत कसा फॉर्म भरायचा कुठे कुठे काय काय लिहायचं आहे कसे कसे कागदपत्र कुठून कुठून आणून जोडायची आहेत आणि मग त्यानंतर अतिशय महत्वाची टिप्स की ज्यामुळे तुमच्या मुलीला शंभर टक्के फिक्स पैसे मिळत येतील अशी महत्वाची टिप्स देखील सांगणार आहे आता पहा इथे सगळ्यात आधी तुम्हाला इथे वैयक्तिक माहिती भरायची आहे वैयक्तिक माहितीचं सेक्शन आहे पहा लाभार्थी तपशील पहिले अपत्य आहे दुसरे अपत्य आहे की जुळ्या अपत्य आहे हे तुम्हाला इथे लिहायचं आहे लाभार्थीचे नाव म्हणजे तुमच्या मुलींचे नाव तुम्हाला इथे लिहायचे आहेत एक मुलगी असेल दोन असेल किंवा तीन असेल त्यानंतर मुलीचा आधार क्रमांक लिहायचा आहे जर त्यानंतर लाभार्थीच्या पालकाचे आई किंवा वडील यांचे नाव त्यांचा आधार क्रमांक त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक इथे त्या ठिकाणी लिहायचा आहे त्यानंतर ईमेल आय डी असेल तर ईमेल आय डी जो आहे तर तो त्या ठिकाणी लिहायचा आहे आधार परत तुम्हाला जे आहे याच्याबरोबर जोडणं अनिवार्य आहे त्यानंतर पत्ता आहे दुसऱ्या याच्यामध्ये तुमचा पत्ता घर नंबर तुमचा ऑफिस पोस्ट ऑफिस पिनकोड तालुका लिहायचा आहे त्यानंतर भ्रमणध्वनी क्रमांक आता पहा इथे मोबाईल नंबर देणं कंपल्सरी आहे लक्षपूर्वक पाहत रहा इथे चार नंबरला पहा या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरते वेळी जिवंत पत्त्यांची संख्या किती म्हणजे आता पहिल्या आपत्त्यासाठी आहे दुसऱ्या पत्त्यासाठी का जुळ्या आपत्त्यासाठी आहे आताच्या पुढे नियम कोण कोण पात्र आहे ते पुढे सांगणारच आहे पहा इथे काय म्हटलं की पहिल्या आपत्त्यासाठी तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या आपत्त्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास त्याच कुटुंब नियोजनचं प्रमाणपत्र इथे सादर करणं अनिवार्य आहे इथे लक्षपूर्वक पहा कुटुंब नियोजनचं प्रमाणपत्र इथे सादर करावा लागेल आता पहा बँक खाते तपशील आता हे लक्षपूर्वक पाहत राहा सोबत तुमचं नाव बँक खाते क्रमांक बँकेचे नाव दाखवणारे पासबुक प्रत जोडावे बँक खाते नंबर आता लक्षपूर्वक पाहत राहा बँकेचा आय एफ एस सी कोड आता आय एफ सी कोड काय असतो प्रत्येक बँकेचा एक आय एफ सी कोड असतो यासाठी तुम्ही स्टेट बँक व पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडून घ्या आणि आय एफ सी कोड एस बी आय एन जो आहे झिरो झिरो तर अशा पद्धतीने कोड येतो किंवा पोस्टाचा आय पॉस आय पी ओ एस अशा पद्धतीने येतो आय एफ सी कोड टाकायचा आहे त्यानंतर बँक शाखेचं नाव किंवा तुमच्या याचं शाखेचं नाव नंतर बँक खातं आधार कार्डशी संलग्न आहे की नाही हे एकदा करून घ्या कुठेही तुम्ही आपलं जे सेवा केंद्र आहे तिथे जाऊन तुमचं आधार कार्ड पहिले त्या बँकेशी हे करून घ्या त्यानंतर पुढचं पहा लेख लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी योजना आता इथे लक्षपूर्वक आहे का की तुमची जर मुलगी पहिलीला असेल किंवा जन्मली असेल तर पहिला टप्पा ती जर पहिलीला गेली तर दुसरा टप्पा त्यानंतर ती चौथीला गेली तर तिसरा नंतर पुढे आठवीला गेली तर असे साधारणपणे पाच टप्पे असतात आणि अठरा वर्षाचं झाल्यानंतर एक पैसे येतात तर याद्वारे इथे एक प्रमाणित करण्यात येते एक प्रकारे तुमचं एक हमीपत्र या ठिकाणी घेतलं जातं त्यानंतर आता कागदपत्र लक्षपूर्वक पाहत राहा कागदपत्रामध्ये जर गोंधळ झाला तर फार प्रॉब्लेम होऊ शकतो कारण की एक कागदपत्र जरी चुकलं तरी पैसे त्याच्यामध्ये येत नाही कारण की तीन लाखांचा प्रश्न आहे त्यामुळे लक्षपूर्वक कागदपत्र कोणती जोडायचे ते तर सांगतोच पण व्हिडिओच्या शेवटी तुमच्या मुलीला शंभर टक्के फिक्स पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका आता इथे पहा लाभार्थ्याच्या जन्माचा दाखला लक्षपूर्वक आहे का लाभार्थ्याच्या जन्माचा दाखला इथे आवश्यक आहे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा जास्त नसल्याचं हे आहे त्यानंतर ना इथे पुढचं कागदपत्र लागणार आहे लाभार्थीच्या आधार कार्डाची छायांकित पद लाभार्थ्याच्या आधार कार्डची छायांकित पद बँकेच्या पासबुक पहिल्या पानाची छायांकित पद त्यानंतर रेशन कार्ड आता इथे पहा पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जे आहे याचं साक्षांकित पद सगळं साक्षांकित पाहिजे म्हणजे अटेस्टेड पाहिजे त्यानंतर मतदान ओळखपत्र छायांकित पद त्यानंतर संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याशा संबंधित शाळेचा दाखला उदाहरणार्थ तुमची मुलगी पहिलीला आहे दुसरीला आहे तिसरीला आहे तर तिचा बोनाफाईट घेऊन यावं लागेल त्यानंतर ना इथे पहा कुटुंब नियोजन शस्त्र प्रक्रियेचं प्रमाणपत्र आता इथे लक्षपूर्वक पहा हे फार महत्त्वाचं आहे की आता पहिल्या आपत्त्यासाठी तिसऱ्या हप्त्याच्या वेळेस आणि दुसऱ्या आपत्त्यासाठी दुसऱ्याच्या वेळेस तुम्हाला कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य आहे त्यानंतर अंतिम लाभाकरता अविवाहित असल्याचं लाभार्थ्याचं स्वयंघोषित पत्र त्या ठिकाणी हे आहे म्हणजे मुलगी अविवाहित असणं गरजेचं आहे ज्यावेळेस तुम्हाला शेवटचे जे पैसे मिळणार आहेत ते पैसे किती टप्प्यात मिळतील त्याआधी पहा हे अंगणवाडी सेविका याचे त्या ठिकाणी फॉर्म भरत असतात त्यानंतर इथे कागदपत्र जी आहे जोडलेले आहे की नाही त्याची हे करत असतात आणि त्यानंतरनं अंगणवाडी सेविका जी आहे तर त्याची पोचपावती तुम्हाला इथे ह्या जो अर्ज आहे पहा याचे अर्ज जो आहे तुमच्या अंगणवाडीमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे अंगणवाडी सेविका जी आहे तर तुम्हाला इथून काय काय करतात हे तुम्ही फॉर्म भरला आहे तर अशा पद्धतीने तुमचं हे सगळं डिटेल भरून अंगणवाडीचं नाव स्वाक्षरी करून तर तुम्हाला पोचपावती देत असतात आता पहा हा झाला फॉर्म कसा भरायचा आता हा फॉर्म कुठून डाउनलोड आहे ते तुम्हाला सांगते खाली लिंक दिलेली आहे आता तो कसा भरायचा सा वर सांगितले पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता तुमच्या मुलीला शंभर टक्के पैसे मिळवण्यासाठी याच्यासाठी पात्रता काय आहेत तुम्ही काय चुका करायचं नाही आहे काय अशा टिप्स आहे ज्याच्यामुळे तुम्हाला पैसे मिळतील अशा अतिशय महत्त्वाच्या भागाकडे आता आपण वळत आहोत आता तुम्ही यासाठी पात्र आहात का काय पात्रता आहे ते एकदा पाहूयात आता लेख लाडकी योजनेअंतर्गत पहा फायदा कोणाला कोणाला मिळणार याविषयी आता आपण लक्षपूर्वक पाहणार आहोत तर लक्षपूर्वक पहा ज्या लाभार्थी कुटुंबात एक मुलगा आणि एक मुलगी असण्यास मुलीला योजनेचा फायदा मिळणार त्यानंतर पहा दुसऱ्या अपत्यादरम्यान दरम्यान प्रसूती दरम्यान एक मुलगी किंवा दोन्ही मुलींचा जन्म झाल्यास त्यांनाही योजनेचा फायदा मिळणार म्हणजे दोन मुली किंवा दुसऱ्या वेळी जर जुने मुली झाल्या तर अशा तीन मुलींना त्या ठिकाणी फायदा मिळणार पहिल्या मुलीच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या हप्त्याच्या वेळेस तुम्हाला कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र सादर करावं लागेल महाराष्ट्राचा रहिवाशी असणं गरजेचं आहे लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखपेक्षा जास्त नसावं ही अट आहे आणि लक्षपूर्वक एका सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती इथे लक्षपूर्वक पहा आता कि कशा पद्धतीने पैसे मिळणार आहे कसे पैसे मिळणार तर पण या योजनेनुसार मुलीचा जन्म झाल्यानंतर पाच हजार रुपयांची मदत दिली जाणार मुलगी शाळेत जाऊ लागल्यावर लाग चार हजार रुपये त्यानंतर सहावीमध्ये गेल्यावर सहा हजार रुपये अकरावीमध्ये गेल्यावर आठ हजार रुपये आणि मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये अशा पद्धतीने प्रत्येक मुलीला एक लाख एक हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत आता जर तुमच्या तीन मुली असतील तर तुम्हाला तीन मुलींसाठी जवळपास तीन लाख तीन हजार रुपये मिळू शकतात पण आता ज्यांना एकच मुलगी आहे तर त्यांना हा लाभ एक लाख एक हजार रुपये मिळेल ज्यांना दोन मुली आहे त्यांना दोन लाख दोन हजार रुपये मिळतील आणि ज्यांना एक मुलगी आहे त्यांना एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे आता नेमका हा फायदा जो आहे तो मिळवण्यासाठी काही पात्रता आहेत काही महत्वाचे निकष आहेत आता कागदपत्र पत्र आपण त्या ठिकाणी घेतले की पासबुक असेल किंवा आधार कार्ड असेल किंवा काय आता हा जो फॉर्म आपण दाखवलेला आहे हा फॉर्म तुम्हाला कुठून डाउनलोड करायचा आहे याची लिंक देखील देण्यात येईल आता पहिली गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये ज्या मुली असणाऱ्या लक्षपूर्वक पाहता एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलींसाठी ही योजना लागू राहील आता हे लक्षपूर्वक पहा तुम्ही की कोणतीही मुलगी जी आहे तिचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर किंवा त्या दिवशी जर जन्मलेले असेल असेल तर त्याच मुलीला याचा लाभ मिळणार आहे